आदित्य ठाकरे तिकडे पोलीस स्टेशनला पोहोचून दोघ टाकण्या कशाला जे काही प्रक्रिया करतात सर मुंबईमध्ये एक विचार प्रकरण पुढे आलेलं आहे आणि तुमच्याच पक्षाचे नेते असं वाटतं की त्यांना वाचवण्याचा प्रयत्न तर होत नाही सरकारकडून माझी चर्चा पोलिसांबरोबर झाली सकाळीच खरं म्हणजे कायद्यासमोर सगळे समान सरकार समोर देखील सगळ्या घटना एक समानतेने आम्ही पाहतो हो। त्यामुळे ही घटना जी आहे याला काही वेगळा न्याय लागणार नाही एक वेगळा नियम नाही जे होईल ते कायदेशीर होईल कुणालाही पाठीशी घालण्याचं काम पोलीस करणार नाहीत आणि कुणालाही वाचवण्याचं काम पोलीस करणार नाहीत झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे दुःखद आहे, आहे। आणि म्हणून या घटना वारंवार होऊ नये यासाठी देखील शासन म्हणून नक्कीच यामध्ये गृह विभाग नक्की उपाययोजना करेल परंतु या केसमध्ये कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही एवढंच मी या प्रसंगी सांगतो कायद्यासमोर सर्व सारखे ठाकरे ने। गटाचे नेते ठीक आहे आता त्यांचे तेन, काय आता विरोधी पक्षाकडे काही दुसरं काम नाही आहे त्यामुळे पहिली गोष्ट तर असं समजण्याचं कारणच नाही या घटनेमध्ये कोण कुणाला पाठीशी झाली जरी तो कार्यकर्ता शिवसेना पक्षाचा असला तरीसुद्धा सर्वांना समान न्याय लागू करण्याचं काम आपलं सरकार या राज्यामध्ये सर्वसामान्य माणसाचं सरकार आहे आणि या राज्यामध्ये सर्वांना समान न्याय देण्याचा देण्याची भूमिका सरकारमध्ये बैठक झाली का रात्री मायुतीच्या नेत्यांची बैठक झालेली आहे विधानपरक्षा निवडणुकीला आहे विधान विधान परिषदे निवरुका नौ जागा महायुति याचिका याचिका जो मुंबई में हिट एंड रन का जो घटना जो हुई है बहुत ही दुर्भाग्यपूर्ण है दुखद है और मैंने पुलिस के साथ बात की है मेरी बातचीत हुई है इसमें कोई भी हो उसको एक नजरिए से देखा जाएगा किसी को भी बख्या नाही जायगा कानुनी कारवाई जो है वो सख्त की जायगी नियम के अनुसार तो जो भी हो कानून के सामने सब बराबर आहे सरदार असं खरं म्हणजे काँग्रेसला हे म्हणण्याचा अधिकारच नाही जसं आपण म्हणतो सो चुएे चली बिल्ली हचको अशा प्रकारचं काँग्रेसच्या काळामध्ये किती घोटाळे झाले कॉमनवेल्थ घोटाळा कोळसा घोटाळा ऑगस्टा कुठला तो टू जी uh, स्कॅम uh, कोळसा घोटाळा चारा घोटाळा शेणाचा घोटाळा किती घोटाळे झाले नॅशनल नॅशनल हेरोडचा घोटाळा सगळे घोटाळ्यांची मालिकाच एवढी होती की दोन हजार चौदाला लोकांनी त्यांचं तोंड काळं करून टाकलं दोन हजार एकोणीसला पण त्यांना तेच भोगावं लागलं दोन हजार चोवीसला पण त्यांना तेच करावं लागलं म्हणजे जनतेने त्यांना घरी बसवलं याचं कारण त्यांनी बघा काँग्रेसने केलेले घोटाळे जनतेच्या समोर आहेत कट कमिशन आणि करप्शन ही त्रिसूत्री ही काँग्रेसच्या काळात आपण पाहिली आणि म्हणून दोन हजार चोवीसला जंग, जंग पछाडलं त्यांनी मोदींना हरवण्यासाठी मोदींना हटवण्यासाठी परंतु या देशातले जनतेने मोदींना पुन्हा प्रधानमंत्री बनवलं पण काँग्रेसला बनवलं नाही याचा अर्थ लक्षात घ्या ज्या मोदींनी दहा वर्ष कारभार केला त्यांच्यावर एकही करप्शनचा डाग लागलेला नाही घोटाळ्याचा डाग लावू शकले नाहीत आणि म्हणून काँग्रेसला घोटाळ्यावर करप्शनवर बोलण्याचा नैतिक अधिकार नाही

सरकार समल देख